Breaking news. सलग दोन हल्ले करणारा बिबट्या पकडला. नरभक्षक बिबट्या अखेर वन विभागाच्या ताब्यात. बिबट्याचा थरार संपला की आणखी धोका? जेरबंद नंतरही गावकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. नमस्कार. तळोदा तालुक्यात सलग 2 दिवस हल्ले करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकाने रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास सरदारनगर शिवारातील ठोगल्या पावरा याच्या शेतात बांधाजवळ लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला आहे. मात्र या हल्ल्यामध्ये 47 वर्षीय ललिताबाई अशोक पाडवी आणि 10 वर्षीय दीपमाला नारसिंग पाडवी यांचे दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. शनिवारी गणेश बुधावल शिवारात ललिताबाई पाडवी यांचा आणि रविवारी रेवानगर शिवारात दीपमालाचा बिबट्याचा हल्ल्यात मृत्यू झाला. या सलग दोन घटनांमुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून वन विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत उपाययोजनांची मागणी केली आहे. या घटनेनंतर वन विभागाने सरदारनगर आणि गणेश बुधावल शिवारात सहा ट्रॅप कॅमेरे, तीन CCTV, एक ड्रोन कॅमेरा आणि सात पिंजरे बसवले. अखेर वन्यजीव संरक्षक पथकाने अथक प्रयत्न केल्यानंतर बिबट्याला जेरबंद केले. तरीही नागरिकांमध्ये भीती कायम असून वन विभागाने अधिक सतर्क राहून भविष्यात अशा घटना टाळाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.